नमस्कार मित्रमैत्रिणींनो, निवडणुका लागल्या आहेत, प्रचारही सुरू झाला आहे. आता बहुतांश उमेदवारी पण जाहीर झाली आहे. काही ठिकाणं सोडले तर पिक्चर बऱ्यापैकी क्लिअर आहे. आता प्रचाराचे मुद्दे काय, हा निवडणुकीतला एक महत्त्वाचा घटक असतो. 5 वर्षांच्या कार्यकाळात कोणत्याही सरकारकडनं काही ना काही चुका त्रुटी राहून जातात आणि त्या चुका आणि त्रुटींमधनंच विरोधकांना मुद्दे मिळतात आणि त्या मुद्द्यांवर निवडणूक लढली जाते. जशी पण आता या निवडणुकीत हाही प्रश्न आहे की निवडणुकीचे मुद्दे काय, कारण विरोधकांकडे काही 5 वर्षांमधल्या अभ्यासाचे काही मुद्दे दिसतच नाहीये. म्हणजे जशी धरसोड धरसोड त्यांची जागा वाटप आणि महाआघाडी इंडिया अलायन्सबद्दल चालली आहे, तशीच धरसोड मुद्द्यांबद्दलही चालली आहे असं दिसतंय. तेव्हा आज मी याच विषयावर चर्चा करणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की देशातल्या 10 वर्षात, मागच्या 10 वर्षात निवडणुकांचा ट्रेंड खूप बदलला आहे. निवडणुका या विकास कामं आणि त्यांची डिलिव्हरी या मुद्द्याभोवती सेंट्रिक, त्या मुद्द्याभोवती केंद्रित झालेल्या दिसतात. आणि म्हणजे मोदींनी हा ट्रॅक घेतला की विरोधकांना इच्छा असो वा नसो त्यांनाही याच मुद्द्यांवर बोलावं लागतं. तर तसंच झालेलं आहे. काल परवाच एक बातमी वाचली की आता आपण 10 वर्षात जी केलेली कामं आहे ती सगळ्या कार्यकर्त्यांनी घराघरात पोचवावी, 10 कोटी घरांमध्ये जावं असं टार्गेट त्यांनी भाजपा कार्यकर्त्यांना दिलं आहे. त्याच्या आधी विकसित भारत संकल्प यात्रा आणि वर्षभरच त्यांचं सगळे भाषणं मोदींचे तुम्ही ऐकत असाल तर त्याच्यामध्ये आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, या सगळ्या गोष्टींचीच चर्चा जास्त असते. तर सतत सगळ्या योजनांची आकडेवारी, जो प्लॅटफॉर्म मोदींना मिळेल त्याच्यावर ते सगळं सारखं सारखं हॅमर करत असतात. राम मंदिर झालं आहे, 370 गेलं आहे, CAA लागू झालं आहे, भाजपाच्या जाहीरनाम्यातल्या बहुतांश गोष्टी झाल्या आहेत आणि अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकाहून 3ऱ्या क्रमांकावर नेण्याचं वचन मोदी देत आहेत. त्याच्यामुळे आणि लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे, त्यांची लोकप्रियता पुन्हा वाढली आहे असा आजचाच एक रिपोर्ट आहे. तर त्याच्यामुळे आणि तरीही मोदी आणि भाजपा कार्यकर्ते आणखीन आणखीन त्यांनीच स्वतःचं टार्गेट 370 आणि 400 असं अशक्यप्राय वाटणारं टार्गेट केलेलं आहे आणि त्याच्यासाठी ते मेहनत घेतात आहे. बरं, आता विरोधक या विरुद्ध कसा लढा देत आहेत, त्यांच्याकडे कोणते मुद्दे आहे? तर पहिला मुद्दा जो त्यांनी आता मांडलेला आहे तो म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड्स. त्याच्याबद्दल मी वेगळा व्हिडिओ केलाच आहे. आता मी व्हिडिओ केल्यानंतरच्या आता या गेल्या 8 दिवसामध्ये SBIने आपले सगळे कागदपत्र काहीही न ठेवता, न लपवता, जशी सर्वोच्च न्यायालयाची इच्छा होती त्यानुसार ते सगळे जमा केलेले आहे.
तो सगळा डेटा निवडणूक आयोगानं वेबसाईटवरही टाकला आहे. पेपरमध्येही त्याचे बारीक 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 डिटेल्स छापून आले. या कंपनीनी यांना इतके दिले, त्या कंपनीनी. मला वाटत नाही आपल्यासारख्या वाचकांनी ते सगळं शेअर मार्केटसारखं घेऊन बसले आणि वाचलं का, असं काही केलं असेल असं मला काही वाटत नाही. पण आता सगळी माहिती तुमच्याकडे आहे, आता सिद्ध करा की हा घोटाळा कसा आहे. फक्त एवढंच म्हणतात की हा जगातला खूप मोठा घोटाळा आहे, हा जगातला खूप मोठा घोटाळा आहे. आणि तो कसा घोटाळा आहे हे सांगायला ह्यांना कोण सापडलं तर निर्मला सीतारामन यांचे मिस्टर, यांचे पती परकला प्रभाकर. आता ते इतकी वर्षांपासनं ते काँग्रेसी आहेत, ते काँग्रेसच्या म्हणजे काँग्रेस पक्षाचे सदस्य आहे आणि ते मोदींचे टीकाकार आज नाही आहेत, ते गेल्या कित्येक वर्षापासून, सुरुवातीपासून ते मोदींचे टीकाकार आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. ज्यांनी त्यांचं वाचलं असेल त्यांना माहिती आहे की ते त्यांच्या आर्थिक ध्येयधोरणांबद्दल टीका करतच असतात. त्यांनीही त्या मुलाखतीत एवढंच सांगितलं की हा खूप मोठा घोटाळा आहे आणि येत्या काळात हा सगळा घोटाळा पुढे येईल. येत्या काळात नाही, आत्ता निवडणुकीच्या काळातच खरं तर तो यायला हवा आहे जो घोटाळा आहे तो, पण त्याच्या पलीकडे त्यांनी सांगितलं नाही. पण तेवढंच वाक्य मीडिया आणि मोदी विरोधकांना प्रसिद्ध करायला पुरेसं आहे. बरं, पण मग लोकांवर त्याचा काय परिणाम होणार आहे का? लोकांवर काही परिणाम होतो आहे का? लोकांना ते कळतं आहे का इलेक्टोरल बॉन्ड आणि हे आणि ते बारीक बारीक या पक्षाला इतकी देणगी, या पक्षाला, हा निवडणुकीतला सर्वसामान्यांसाठीचा मुद्दा असू शकतो का? तर नाही, त्याचा शून्य परिणाम होतो आहे. दुसरा विरोधकांचा मुद्दा, आजच दिल्लीमध्ये त्यांनी रॅली केली, तो म्हणजे केजरीवालांची अटक. केजरीवाल यांची अटक म्हणजे आता पूर्ण निवडणूक बदलवून टाकणारी आहे असं यांना वाटतंय. खरं तर केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांनी ते तुरुंगात गेल्यापासनं जे हातात सूत्र घेतली आहे ती म्हणजे आम आदमी पार्टीसाठीच चिंतेची गोष्ट आहे की आपल्याला काही असणार आहे का नाही अधिकार, का हे तिकडेच जाणार आहे आणि दुसरी राबडी देवी आपल्याला मिळणार आहे का? त्या सुशिक्षित आहे त्याच्यामुळे मी राबडी देवी म्हणणार नाही त्यांना, पण तरीही घराणेशाहीची नवीन हे आहे. आणि आता सगळंच म्हणजे आज 31 तारखेला, आज खरं तर शीला दीक्षित यांचा जन्मदिन म्हणा, जयंती आहे आज. आणि ज्या शीला दीक्षितांचं सरकार उलथवून हे केजरीवाल आले, ज्या शीला दीक्षितांवर भ्रष्टाचाराचे आरोप करून काँग्रेसचं सरकार बाजूला करून केजरीवाल आले, त्या केजरीवालच्या बाजूनी उभं राहण्याची वेळ आज राहुल गांधी आणि समस्त काँग्रेस जनांवर आली आहे. म्हणजे काय दिवस आले आहे. तर हा यांचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा. बाकी देशभर त्या मुद्द्याला काही ट्रिगर नाही, पंजाबमध्ये सुद्धा नाही आहे. बाकी आणि लालू पण क्रांतिकारक, लालू पण देशभक्त, लालू पण प्रामाणिक, केजरीवाल पण प्रामाणिक, असं सगळं जे यांचं चालू आहे ते सगळं म्हणजे लोकांच्यासाठी फक्त मनोरंजनाचा विषय आहे. त्या पलीकडे केजरीवालांना काही सहानुभूती मिळणार नाही, त्याच्यामुळे हाही मुद्दा जवळपास फ्लॉपच आहे.
बाकी ते संविधान खतरे में है, हुकुमशाही सरकार, बेरोजगारी वगैरे मुद्दे आहेत, ते सारखे सारखे सांगतच असतात लोकांना, त्याचं लोकशाही धोक्यात आहे. म्हणजे स्वतः दिवसभर काहीतरी लिहित असतील पण लोकशाही धोक्यात आहे, देश विकायला काढलाय. आता तो कोणाला विकायला काढलाय आणि कुठे विकायला काढलाय हे काही लोकांना दिसत नाही. ठीक आहे, पण तुम्ही म्हणता म्हणून लोक विश्वास ठेवतात. मग सर्वसामान्य लोक काय म्हणतात? आता आणखी एक म्हणजे मजेदार नवीन मुद्दा गेल्या 8 दिवसामध्ये मी पाहते, तर सावरकर सिनेमा चालतो आहे की नाही हाच यांचा इलेक्शनमधला मुद्दा आहे. सावरकर सिनेमा, सावरकर आमच्यासाठी प्रेरणास्थान आहे, आम्ही त्यांचा सिनेमा बघू, पण तुमच्यासाठी तर ते कोणी नव्हते ना, ते अगदी सामान्य माणूस होते, त्यांना खूप मोठं केलेलं आहे असं आहे. मग त्यांचा सिनेमा चालतो आहे का नाही हा तुमच्यासाठी कशाला महत्त्वाचा विषय आहे? चालो ना चालो काय फरक पडतो? सावरकरांची इतकी दहशत वाटते का अजूनही की सावरकरांच्या सिनेमाचा इम्पॅक्ट होईल? असो, दिवसभर मीडिया, लोकसत्तामध्ये बातम्या, महाराष्ट्र टाइम्समध्ये बातम्या, आणि जे निर्भय बनू आहे त्यांच्या दिवसभराच्या कमेंट्स ह्याच, सिनेमा चालत नाही आहे, सिनेमाचा गल्ला नाही आहे, सिनेमा अमुक नाही आहे, सिनेमानी निवडणूक बदलत नाही ना लढवता येत नाही. म्हणजे आता तुम्ही इतके हे झाले की त्याच्यावर त्याही बुडत्याला काठीचा म्हणजे काय, कोणत्या काठीचा आधार असो. पण जे आहे आणीबाणी, हुकुमशाही वगैरे वगैरे या सगळ्या याच्यामध्ये हे आहे. आणि मोदी सरकारने भयंकर देशामध्ये हुकुमशाहीचं हे आणलेलं आहे, तानाशाही आहे, आणि आता या सरकारविरुद्ध आपल्याला लढायलाच पाहिजे, हे सरकार उलथवून टाकलंच पाहिजे. जनता म्हणते ठीक आहे, मान्य केलं तुमचं की मोदी सरकार कंडम आहे, मोदी सरकार काही कामाचं नाही आहे, 10 वर्षात त्यांनी काही केलं नाही. वास्तविक लोकांना असं दिसत नाही आहे, लोकांच्या घरोघरी योजना पोचल्या आहेत, नळ पोचले आहेत, आजूबाजूला रस्ते दिसतात आहे झालेले, मोठमोठी विकास कामं दिसतात आहे, ठीक आहे, तरी मान्य करू की सरकार कंडम आहे. पर्याय काय आहे साहेब, पर्याय काय आहे? हां, म्हणजे तुम्ही काय करणार आहात? तुम्हाला सत्तेवर आणलं तर तुम्ही काय करणार आहात? आम्ही काय करणार? ट्रिपल तलाक रद्द करणार, CAA पुन्हा लावणार, CAA रद्द करणार, 370 पुन्हा लावणार, गुन्हेगारी कायदे रद्द करणार, हे रद्द करणार, ते रद्द करणार, ते रद्द करणार, आणि राम मंदिर पाडून टाकणार, संसद भवन पाडून टाकणार, भारत मंडपम पाडून टाकणार, गडकरींनी बांधलेले पूल नाही, गडकरी आवडतात त्याच्यामुळे गडकरींनी बांधलेले पूल कदाचित नाही पाडणार, पण हे नको, ते नको, ते नको, म्हणजे मग सगळी विकास कामं आम्ही नष्ट करून टाकणार, सगळ्या योजना आम्ही बंद करून टाकणार. पॉझिटिव्ह काय आहे? सकारात्मक विधायक काम काय करणार तुम्ही? काय करणार? हम रोजगार दूर करेंगे, हम रोजगार देंगे. कसे देंगे? ते काहीच नाही.
म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी काय करणार, तर वो तो आपको मॅच खत्म होने के बाद पता ही ना चल जाएगा. कैप्टन कौन होगा वो तो आपको मैच खत्म होने के बाद पता ही. अरे मॅच खत्म होने के बाद नहीं, पहले बताया जाता है की तुमच्यापैकी कोण काय करणार, तुमच्या पक्षामध्ये किती लोक आहे, तुमची जागा वाटप. तुम्हाला रायबरेली आणि अमेठीमधनं उमेदवार नाही मिळत आहे, बारामतीच्या उमेदवार काल डिक्लेअर केल्या, अशी अवस्था आहे. आणि तुम्हाला हम सत्ता में आए तो ये का, हम सत्ता में आए तो इन्कम टॅक्स और ईडी के अधिकारी ध्यान में रखे, अशी धमकी देत आहेत. हे यांच्या प्रचाराचे मुद्दे आहे की जर आम्ही सत्तेत आलो तर ऐसा सबक सिखाएंगे की आप हमेशा याद रखेंगे. हे यांचे सत्तेचे मुद्दे आहेत. म्हणजे कशासाठी सत्ता हवी आहे हे स्वतःच सांगणार आहे. आपल्या राज्यातले जे नेते आहेत, दिल्लीतल्या नेत्यांचं जे व्हर्शन आहे महाराष्ट्रातलं, त्यांचा म्हणजे मोदी जेव्हा म्हणतात की 400 पार, तेव्हा हे म्हणतात बघतोच मी असे कसे 400 पार येतात. म्हणजे 399 आले तरी ते म्हणतील आम्ही सांगितलं होतं ना 400 पार नाही होणार, 400 नाही आले 399 आले. म्हणजे नैतिक विजय आमचाच आहे, भलेही त्यांचा राजकीय विजय झाला असेल पण नैतिक विजय आमचा आहे. अहो त्यांचे 400 पार जातात की नाही हे बघणं तुमचं काम नाही आहे. तुम्हाला बहुमत मिळतं की नाही, तुम्ही बहुमतापर्यंत जाता की नाही हे बघणं तुमचं काम आहे. आपली असाइनमेंट काय आहे हे लक्ष ठेवा ना साहेब. ते काय करतात त्याच्याकडे लक्ष नका ठेवू, तेच ठरवणार आहे का तुमचाही अजेंडा? तसंच झालेलं आहे. म्हणजे हेच बघणं यांचं काम झालेलं आहे. अशी दारुण अवस्था विरोधकांची आहे. म्हणजे ही निवडणूक तर अशी आहे की पुढचा 2 महिने कोणत्या मुद्द्यांवर विश्लेषण करावं हा आमच्यासाठी पडलेला प्रश्न असणार आहे की मुद्देच नाही या निवडणुकीत विश्लेषण करायला. म्हणजे त्यांनी ठरवून ठेवलेला आहे, ह्यांचा गोंधळ संपत नाही अशी सगळी स्थिती आहे. एकच मुद्दा आहे, आम्हाला मोदी नको, एवढाच मुद्दा आहे. या एका मुद्द्यावर लढली जाणारी देशातली कदाचित पहिलीच निवडणूक असेल असं वाटतं. बघूया, आत्ता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.